पुण्यामधल्या सिंहगड परिसरामध्ये 2 दिवसापूर्वी एक घटना घडली. गौतम गायकवाड नावाचा मुलगा, ज्याचं वय साधारण 24 वर्ष आहे, तो बेपत्ता झाल्याची घटना सिंहगड परिसरामध्ये घडली आहे. गौतम गायकवाड हा आपल्या मित्रांसोबत सिंहगडवर फिरण्यासाठी आला होता. तानाजी कडा परिसरामध्ये गौतम गायकवाड आणि त्याचे मित्र गौतम गायकवाड हा थोडासा बाजूला जातो, आपली चप्पल काढतो आणि चप्पल काढल्यानंतर तो अचानक तिथून गायब होतो. त्यानंतर त्याची मिसिंगची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात येते. ही तक्रार त्याच्या नातेवाईकांकडून मिसिंगची तक्रार हवेली पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आली आहे. त्यानंतर हवेली पोलीस स्टेशन अग्निशमक दलाचे जवान त्याला या संपूर्ण परिसरामध्ये शोध मोहीम राबवतात. 3 दिवस होऊन गेल्यानंतरही गौतम गायकवाडचा शोध काही लागलेला नाहीये. गौतम गायकवाड याचा राजगड परिसरामध्ये देखील शोध घेतल्याचा प्रयत्न केला आहे, पण पोलिसांच्या हाती काही लागलेलं नाही. पोलीस सिंहगडच्या पायथ्याशी असलेला CCTV footage check करतात, तर गौतम गायकवाड हा आपलं तोंड लपून जाताना त्यांना दिसतो. 2 CCTV फुटेजमध्ये गौतम गायकवाड आपलं तोंडाला काहीतरी बांधून दिसत आहे. आपल्या त्याच्या मित्रांना देखील, गौतमच्या मित्रांकडे देखील गौतमचा फोन होता. पोलीस जेव्हा फोन तपासतात तेव्हा 2 व्यक्तींचा त्याला फोन आलेला होता. त्यातला एक व्यक्ती 10 लाखाची मागणी गौतमला करत होता आणि दुसरा फोन कॉल 8 लाखाची मागणी करत होता. असं एकूण 18 लाख रुपये गौतमला त्या 2 व्यक्तींना द्यायचे होते. तर गौतम गायकवाड त्यांच्यावर पोलिसांनी संशय घेतला आहे की गौतम गायकवाड हा जो बेपत्ता झालेला आहे हा सगळा काही बनाव रचलेला आहे असं पोलिसांना संशय आहे. कारण पोलिसांनी सगळा काही घटनाक्रम बघितला तेव्हा पोलिसांच्या लक्षात येत आहे की पोलिसांना असं लक्षात येत आहे की त्याला 18 लाखाची मागणी होणं आणि तिथून गौतम गायब होणं हे काही वावगं नाही. त्यामुळं पोलिसांनी त्याच्यावरच संशय घेतला आहे. त्याचबरोबर हा मुलगा हैदराबादमध्ये नोकरीच्या निमित्ताने राहतो. काही दिवसापूर्वीच हा पुण्यामध्ये फिरायला आले होता. हवेली पोलीस स्टेशनमध्ये गौतमच्या आईवडिलांनी भेट देऊन हा घटनाक्रम काय आहे समजावण्याचा पोलिसांनी त्यांना प्रयत्न केला आहे. पोलिसांनी जेव्हा CCTV footage बघितल्यानंतर पोलिसांचा असाच अंदाज आहे की गौतम हा जाणून बुजून फरार झालेला आहे. आता खरं काय आहे, गौतम हा दरीमध्ये कोसळला असेल तर असा देखील त्यांच्या मित्रांचा आणि नातेवाईकांचा अंदाज आहे. पण पोलिसांच्या पथकाच्या तपासानुसार असं दिसत आहे की गौतम हा जाणून बुजून फरार झालेला आहे. आता खरं काय आहे हे जर गौतम समोर आला तर तो सांगू शकतो. या संपूर्ण घटनाक्रमाबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका आणि जाता जाता Houde Charcha चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.